हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. झोप रे बाळा. प्रणवी बघा, प्रणवीला उठवलं होतं, सॉरी झोपवलं होतं, उठली बरं का. झोप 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 ये. झोपेत होती तर लाईट गेली ना, लाईट गेली तशी उठली बघा लगेच. झोप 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 झोप. लाईट गेली तशी उठली बघा प्रणवी बरं का. कारण की सकाळी पहाटे लवकर उठते ती, पहाटे लवकर उठत असते आणि 5 वाजताच उठते आणि मम्मा दादा मम्मा दादा अशी करत बसते. जा रे बाळांनो तिकडे बसता, उठ, व्हिडिओ बनवते. तर सांगा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं सगळ्यांचं नाश्ता वगैरे झाला का, जेवण वगैरे झालं का सांगा. कोणाचा नाश्ता उशिरा असतो, कोण उशिरा उठतं. तर दुपारची वेळ झाली आता, आता जेवण वगैरे झालं की नाही सांगा. लाईट गेली म्हणून उठली बघा का, लाईट गेली आता. <clears throat> परवा तर रात्रभर लाईट नव्हती, दिवसभर लाईट नव्हती. 2 वाजता आले काल दुपार, 2-2:30 वाजता आले काहीतरी लाईट. मला बाहेर मी गेले होते, मला पण एवढं माहीत नाही, पण मी जेव्हा 2:30 वाजता आले तेव्हा बघितलं लाईट आली होती. आणि हा बघा, हा लेकरू छोटा 1.5 वर्षाचा, 5 वाजताच उठून बसते, झोपू पण देत नाही. आणि आता दिवसभर झोपत नाही आणि सकाळ रात संध्याकाळ झाली की 8 वाजले की झोपायची तयारीची, आणि पहाटे 5 वाजता उठते अजून आम्हाला उठवायला, आहे की नाही? हो की नाही बाळा? इकडं बघ, इकडं संभव नाही म्हणायचं बघा, आहे का? भावाला काय म्हणते संभव. इकडं बघ, इकडं बघ, सगळ्यांना हाय कर. बघा झोपेल आणि काय म्हणते भावाला, संभव म्हणते. चला जा, तिला बिस्किट देस, संभव म्हणते त्याला, देस तिला एक बिस्किट. आणि हे उचलते गोदडी उचल. जायचं तर ह्या मुलांना दहीहंडी बघा दाखवायला. इथे आहे छोटीशी दहीहंडी, पण एवढा पाऊस चालू आहे ना आता बघा, आता परत ऊन पडलं होतं थोडा वेळ 5 मिनटं, आता परत पाऊस चालू, सरीवर येतो पाऊस आणि असलं चक्रीवादळ आणि पाऊस, बापरे का विचारू नका. अरे वारा पाऊस आहे. तुमच्याकडे पण सांगा वारा पाऊस आहे का नाही, नक्कीच बरं का. आणि आमच्याकडे ना बघा अशा आमसाला आंब्याची जेव्हा कैरी असतात ना कैरी, तेव्हा ते कापतात आणि त्याचे आमसाला बनवतात, खूप छान टेस्ट लागते बरं का पावसाळी खायला, एकदम कडक वाळवायची मीठ वगैरे लावून. तर सांगा तुमचं जेवण वगैरे झालं का नाही, आणि तुम्ही पण माझ्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, जसं सपोर्ट करत आला तसंच सपोर्ट करा आता पण बरं का. आज तर सुट्टीच आहे संभवला, उद्या जाईल शाळेत, काय कळत नाही. आधार कार्ड लिंक केल्याचा मेसेज पण नाही आला आहे मला अजून. तर चला, तुमच्याकडे पण पाऊस आहे का सांगा नक्कीच, आणि या तुम्ही पण जेवण करायला. Bye bye.